खासदार वसंतराव चव्हाण यांचे हैदराबाद येथील रुग्णालयात उपचार सुरू असताना दुःखद निधन झाले. सोमवारी पहाटे हैदराबाद येथील किम्स रुग्णालयात उपचार सुरू असताना त्यांचे निधन झाले. 15 ऑगस्ट 1954 साली त्यांचा जन्म झाला होता. ते 70 वर्षाचे होते. श्वसनाचा त्रास असल्याने 13 ऑगस्ट रोजी नांदेडमधील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. त्यांच्यावर नांदेड येथील रुग्णालयात प्राथमिक उपचार करून एअर ॲम्ब्युलन्सने त्यांना हैदराबादला रवाना करण्यात आले होते. पण आज पहाटे त्यांची प्राणज्योत मावळली. सरपंच ते खासदार असा त्यांचा प्रवास होता. सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, दोन वेळा विधानसभा आणि एक वेळा ते विधान परिषदेवर आमदार होते. नांदेड लोकसभा निवडणुकीत त्यांनी 59,000च्या मताधिक्याने भाजपचे उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर यांचा पराभव केला होता. नांदेड लोकसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. अशोक चव्हाण यांच्या प्रवेशामुळे भाजपचा विजय होईल असे मानले जात होते. मात्र काँग्रेसचे अनुभवी उमेदवार म्हणून वसंतराव चव्हाण यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवले होते. भाजपने मोठी ताकद लावत पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस अशा दिग्गजांच्या सभा घेतल्या होत्या. अंतिम टप्प्यात ही निवडणूक अटीतटीची होईल असा अंदाज राजकीय जाणकारही लावत होते. पण वसंतराव चव्हाण यांनी मोठ्या मताधिक्याने लोकसभा निवडणुकीत विजय मिळवला होता. त्यामुळे हा विजय लक्षवेधी ठरला होता. वसंतराव चव्हाण यांना प्रकृती अस्वस्थामुळे नियमित उपचार घ्यावे लागत होते. अशातच 11 ऑगस्ट रोजी नांदेडमध्ये आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने काँग्रेसची विभागीय बैठक पार पडली होती. काँग्रेसचे राज्याचे प्रभारी चेन्निथला, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विरोधी पक्षनेते वडेट्टीवार यांच्यासह काँग्रेस राज्याचे दिग्गज नेते या बैठकीला उपस्थित होते. बैठकीचे नियोजन आणि दिवसभर बैठक यामुळे खासदार वसंतराव चव्हाण यांची दगदग झाली होती. 13 ऑगस्ट रोजी त्यांना श्वसनाला त्रास होत असल्याने एअर ॲम्ब्युलन्सने हैदराबादला रवाना करण्यात आले होते. उपचार सुरू असताना आज त्यांची प्राणज्योत मावळली. दुपारी त्यांचे पार्थिव नायगाव येथे पोहोचले. सोमवारी त्यांचे पार्थिव नायगावमध्ये त्यांच्या निवासस्थानी अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आले. मंगळवारी 27 ऑगस्ट रोजी सकाळी नायगावमध्ये त्यांच्यावर शासकीय इतमामात अंतिम संस्कार करण्यात येणार आहेत. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, बाळासाहेब थोरात आदी नेते अंत्यविधीसाठी येणार आहेत. त्यांच्या निधनाने काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे.
चेहरा कसं दिसेल असं?
आपा इथे दोन पोरं ठेवा.
हो, चेहरा कसं दिसेल असं? इथं चेहरा दिसेल. चल द्या, चल द्या, चल द्या. दर्शन घ्यायचं इकडून, इकडून, इकडून निघा, इकडून इकडून, इकडून. बापूसाहेब, एक दोघांना वाट लावून द्यायचं, एक दोघांना वाट लावून द्या.
आपल्याला काही नाही जमाना घेता.
तिला वारं येऊ द्या इथून, घरचे जरा बाजूला होऊ द्या. काकीला वारं येऊ द्या ना. ओ कूलर चालू आहे, थोडं वारं येऊ द्या. तुम्ही खाली तरी बसा ना तिथं.
संजू पाटील असं.
इथंच करा आणि इकडून तिकडे निघून द्या. चेहरा कसं दिसेल असं?
आपा इथे दोन पोरं ठेवा.
हो, चेहरा कसं दिसेल असं? इथं चेहरा दिसेल. चल द्या, चल द्या, चल द्या. दर्शन घ्यायचं इकडून, इकडून, इकडून निघा, इकडून इकडून, इकडून. बापूसाहेब, एक दोघांना वाट लावून द्यायचं, एक दोघांना वाट लावून द्या.
आपल्याला काही नाही जमाना घेता.
तिला वारं येऊ द्या इथून, घरचे जरा बाजूला होऊ द्या. काकीला वारं येऊ द्या ना. ओ कूलर चालू आहे, थोडं वारं येऊ द्या. तुम्ही खाली तरी बसा ना तिथं.
एक लाईन करा.
वरी थांबू नका.